रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विरोधक सक्षम असल्यामुळे शहराचा विकास, बी के महाजन. बोरगावमध्ये विकास कामांना सुरुवात. बोरगाव नगरपंचायतीत सत्ताधारी गटाचे सोळा नगरसेवक असले तरी भाजपचे नगरसेवक शरद जंगटे यांच्या पुढाकारानेच शहरात अनेक विकास कामे सुरू आहेत. ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली दर्गा परिसरात रखडलेली काँक्रिटीकरण काम जंगटे यांच्या प्रयत्नाने पूर्ण झालं. मात्र सत्ताधारी गटाकडून कोणतेही टेंडर किंवा वर्क ऑर्डर न घेता त्याच ठिकाणी दुसरे काँक्रिटीकरण करण्यात आल्याने वाद निर्माण झाला.
आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि नगरसेवक जंगटे यांच्या प्रयत्नातून बोरगावसाठी कोट्यावधीचा निधी मिळाल्याचे ग्रामपंचायत माजी अध्यक्ष बी के महाजन यांनी सांगितले. विरोधक सक्षम असल्यामुळेच शहराचा सर्वांगीण विकास होत आहे, असंही ते म्हणाले. बाबा ढंगवली उर्साच्या पार्श्वभूमीवर नगरसेवक जंगटे यांनी दर्गा परिसराची पाहणी करून अधिकाऱ्यांना स्वच्छता, पाणीपुरवठा आणि आरोग्यविषयक तयारीचे निर्देश दिले. भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे, असंही ते म्हणाले. आमदार जोल्ले यांच्या विशेष निधीतून प्रत्येक गल्लीबोळातील रस्त्याचे काँक्रिटीकरण, गटार आणि वीज, पाणी व्यवस्था यासाठी प्रस्ताव मंजूर झाल्याची माहिती त्यांनी दिली. कामाचा केवळ श्रीफळ वाढवण्यापेक्षा ते पूर्णत्वास नेणं हाच आमचा उद्देश आहे, असे जंगटे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मुख्याधिकारी S P Todkar, B K Mahajan, Mahadev Neche, Firoz Apraj तसेच हिंदू मुस्लिम उरूस कमिटीचे पदाधिकारी आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून कृष्णा देगण्णा.
निपाणी भागाच्या लोकप्रिय आमदार जोल्ले वहिनी व डी सी सी बँकेचे डायरेक्टर जोल्ले अण्णा यांच्या प्रयत्नातून दर्ग्यामध्ये जो सी सी रोडचा हे झाला, काम झालं, त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम बी जे पी सकल बी जे पी कार्यकर्त्यांच्या बद्दल मार्फत आभार मानतो व इथून पुढे असेच भर भरघोस निधी त्यांनी द्यावा आमच्या गावाला. आणि नगरपालिकेत एकच नगरसेवक, जास्त नगरसेवक पाहिजे असं काय नसून एकाच नगरसेवक विरोधक स्ट्रॉंग आहे, त्यामुळे विकास कामं होत आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही. सगळ्या गावाचा विकास होणे हीच आमची इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.